नमस्कार.
नमस्ते.
भाळवणीच्या मैदानाला आलाय.
हो, सुंदर घेऊन आलोय.
होय का?
हो.
कुठल्या कुठल्या गाडीवर बसणार आहे?
नाही, सुंदरची गाडी आहे काय आणि जोरदाराची वासरू आहे आपल्या.
होय का?
हम्म.
कसं आहे मैदान, कसं वाटतंय फाटी बिटी बघून आला?
हम्म ह्या मैदानात खेळायला आहे पहिल्यांदा.
होय ना?
हो.
चालतंय, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
किती आणले आज?
हो.
कुणा बरं आहे काय नियोजन का दादाने केले?
दादानी केलेला आहे नियोजन.
आणि ते शेजारचा?
अं, श- वाघावकर शंभू ड्रायव्हरचा आहे, पलीकडचा बादल आहे.
बादल का देव?
हा, तोंडरेकरांचा.
शंभर ड्रायव्हर असला जाईल टिटीवर.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. मित्रांनो, bakasur दिसतोय बघा सेम bakasur कॉपी मैदानात आल्या बघा. नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
सुळेवाडी.
कोण कोण आणलंय आज?
मानिकड रुमाल आणलाय.
ते कोण?
रुमाल.
तुम्हाला कसं पैर?
पैरा आज टिटी उभं आहे.
माणिक ना पळाला ना पहिल्या आणि यो?
पहिल्या गटात गाडी पाहिली. यो सुंदर बरं आहे वाजायचं.
अरे वा, शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
नमस्कार.
कुठला तेज आहे यो?
खेड शिवापूर.
खेड शिवापूर तेज. कोणावर आहे पायरा आज?
राजा बरोबर आहे.
कुठल्या?
विंगाच्या.
हा.
रियाज मुजावर विंग.
हा, विंकराचा राजा का?
विंग राजा.
ओके. पळ्या पळायची आधी गाडी?
नाही, पहिल्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय काय नाव आहेत बैलांची?
गुरु आणि पिस्तूल.
गुरु आणि पिस्तूल.
पिस्तूल.
कसं कसं पैरा काय आहेत आज?
घरचा साज आहे.
घरची गाडी पळायची आधी घरची गाडी?
पळाले की.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिल्या?
घरची गाडी एकच आता पळाली.
हा.
आमच्या इकडे ओझरड्याला एक नंबर केला होता.
अरे वा.
हा, आणि गुरु पळाला एक तीन चार आठ वाटरला राहिला होता फायनलला, मसोबाच्या मैदानात.
चांगला आहे मैदान चालू आहे.
तडसरला राहिला होता फायनलला.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.
नमस्कार.
कुठून आलाय?
खानापूर.
खानापूर. काय नाव आहे बैलाचं?
बाबासाहेब जयसिंग भगत. बैलाचं नाव mathur.
mathur. कोणावर आहे पायरा?
याला प- इस्लामपूर खोंड आहे.
काय हो, काय नाव आहे?
नाव आहे त्याच्या अजून.
आला नाही का अजून? चालतं, शुभेच्छा. आणलीस? काय नाव आहे?
सिकंदर.
कुठलं गाव?
विटा.
तिथलंच आहे?
होय.
आणि तो शेजारचा?
तो गजा.
गाजा. पहिले कसं आहे ती?
दोन्ही एकच आहे ते.
घरचीच गाडी पळणार आहे?
होय, आता एक मध्ये.
चालतं, शुभेच्छा.
नमस्कार.
काय काय नाव आहेत बैलांची?
डवश्वरचा मौजा.
कुठला?
डवश्वरचा.
होय, आणि तो?
तो
हा, बोला.
कुठली कुठली आणले आज?
तो बजा.
आणि ह्यो?
नाव काय काय? चतुर.
चतुर. कसं पैर कसं आहे ते?
हा?
पैर
हाय दोन्ही पाहणार.
पळायची घरची गाडी पळते?
हो, पळते.
किती मैदान पळाले?
पाच सहा मैदानात पळाल्या.
राहिल्या गुलाला या ठिकाणी?
हो.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस. कुठून आलाय?
विटा.
विटा इथं जवळ दिसते. काय काय बैलाचे नाव काय?
शो सोन्या आणि तो दुश्मन.
दुश्मन. कसं कसं पैर?
घरचीच गाडी आहे.
लय गाड्या इथल्या घरचीच आहे ना बरं?
होय, जवळ.
पळायची आधी आपली?
होय, पाहायला फेरायला वगैरे पाहायला मैदान.
पळते चांगली घरची गाडी.
चांगली पळते.
शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
राफेल.
राफेल. आणि तो?
तो राजा आहे.
राजा. कसा आहे पैराज?
पैर त्याला आता पैर बाहेरने केले तर मला पण सांगता येणार नाही.
आणि राफेलचा?
राफेलचा पायरा वडगावचा मार्तंड म्हणून आहे बरं.
होय का?
हा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं आपल्या?
सुंदर नाव आहे.
हा, सुंदर.
सुंदर.
कुठून आलाय?
नरसिंहपूर शेनोली.
काय पैराज कसा आहे सुंदरचा?
पायरा वासरूच आहे.
हा हा, केलंय का?
हो.
ओके ओके, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
रेट्टेदर.
रेटर धरण. होय. काय काय नाव आहे त्याचं?
बादल.
त्याचं
त्याचा रामा.
ती पलीकडची दोन कधी नाही?
नाही नाही, हे आपलं आहे.
हा, कसं पैर कसं आहे ते?
पहिरे एक वाटेगावचा आहे आणि एक रेटऱ्याचा.
हा, घरचीच गाडी पळणार आहे.
हो, घरचे.
चालतंय, शुभेच्छा. आबांचं काळी सुंदर. नंबर काय पाहून शेट? सत्याहत्तर एकाहत्तर. आबांचा काळीजा, ज्यानं बरीच बैल घडवली, असा सुंदर पण आलाय मैदानात. काय काय घेऊन आलाय?
नमस्कार. आज पनुंबरेकरांचा सोन्या आणि पनुंबरेकरांचा देवा घेऊन आलो.
आणि ते कोपऱ्यातलं वासरू
कोपऱ्यातलं ते देवाबरचं आहे, ते काय माहित नाही कोणत्या.
सुंदर दिसते. कसं कसं पहिलं सांगे आम्हाला.
सोन्याचा पैरा तो स्वामी बरा आहे मारुगडवाडीचा.
हा, आणि द्यायचा.
देवाचा तो त्या शेजारचाच आहे, त्याच्यावरचा.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
कमांडर बॉस पण आलाय मैदानात बाळवणीच्या आज. बघा कसं तापलाय बघा. काय काय आणले आज?
हरणे आणलाय.
आणि त्यो क- पहिरा कोणाचा?
कृष्णा.
हरणीचा कुणावर आहे?
हा. कृष्णा बरं पलीकडे.
घरचीच गाडी पळणार आहे.
हो.
चालतंय, शुभेच्छा.
नमस्कार.
कुठून आलाय?
व्यापूर.
विहापूर. कुठली कुठली आणली ती?
ह्यो प- ही आहे शंभो.
आणि त्यो पैर
त्यो बादल. पैरा ही घरचीच गाडी आमची पळणार.
अरे वा, लय आज घरच्या गाड्या दिसते त्या.
हो, ही जिवाळा धाबावाल्यांचा पक्ष आहे का, त्याची पैदास आहे.
हा हा, होय का?
हो.
चांगलं चांगलं. कुठल्या आपल्या घरच्या गाडीवर घेतली ती?
हो, आपल्या घरच्या घरी.
अरे वा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
हा.
नमस्कार.
कुठून आलाय?
शेनोलीस.
काय नाव काय?
माहिती शेनोली.
माहिब्या. कोणावर आहे?
आज आमच्या गावचीच गाडी आहे.
होय का? म्हणजे पहिल्यांदाच काढले कसं आहे?
अं, नाही, एक मैदान केलं होतं.
हा,
अं, आता आता होता नियोजन म्हणल्या म्हणलं करूया तरी.
पळते चांगली गाडी ना?
गाडी चांगली पळते.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. कुठून आलाय?
हा, गाव रेठरे खुर्द.
कुठनं गाव? रेटर गोड. कसा पायरा कोणाचा वस्त्र बरं?
पैरा घरचाच केलेला इथला.
कुठला बैल?
अं, एक्का म्हणून आहे वांगीतला.
हा हा, त्याच्याबरोबर पडले का आधी गाडी त्याच्याबरोबर?
गाडी पाहिली की एकदा मी पेडगावला पाहिली, पेडगावला गटपास झालाय, सेमीला मार खाल्लाय.
हा हा, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.